Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कवयित्री वर्षा चोबे यांच्या ‘उसवलेलं शिवता येईल का? या कविता संग्रहाचे प्रकाशन चंद्रपुरात उत्साहात. कवयित्री वर्षा चौबे यांच्या ‘उसवलेलं शिवता येईल का? या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा चंद्रपूर येथील वरोरा नाकास्थित श्रमिक पत्रकार भवन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून नागपूरच्या मनोचिकित्सक व कवयित्री डॉक्टर स्वाती धर्माधिकारी उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर पद्मरेखा धनकर, आशिष देव तसेच भाष्यकार म्हणून राजूरचे कवी व समीक्षक डॉक्टर किशोर कवठे यांनी सहभाग घेतला. ग्राहक पंचायत जिल्हा चंद्रपूर सचिव आनंद मेहरकुरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन कवयित्री गीता रायपुरे यांनी केलं. कार्यक्रमात डॉक्टर स्वाती धर्माधिकारी यांनी वर्षा चौबे यांच्या कवितांचे सखोल विश्लेषण केले, तर डॉक्टर पद्मरेखा धनकर यांनी स्त्री शक्ती व तिच्या अभिव्यक्तीचे महत्त्व अधोरेखित केले. आशिष देव यांनी संग्रहाचे सुंदर विश्लेषण सादर केले, तर डॉक्टर किशोर कवठे यांनी आपल्या भाषणातून कार्यक्रमाला उत्साहाची किनार दिली. सोहळ्याच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन कवयित्री वर्षा चौबे यांचा सत्कार केला. कार्यक्रमानंतर अल्पोपहाराचा आस्वाद घेऊन समारोप झाला. प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.